विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह BA, BCom, BSc करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस. सत्र 2024-25 या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. BSc, BA व BComच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. अधिक माहितीकरिता संपर्क: डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, दिग्रस. मोबाईल क्रमांक 9518903191. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक 9423432384. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यामध्ये 12वीच्या निकालामध्ये मुलींचीच बाजी. विद्याभारती ज्युनियर कॉलेजची सायली लक्ष्मण वास्कर दिग्रस तालुक्यातून प्रथम. आज दिनांक 21 मे रोजी दुपारी 1 वाजता 12वीच्या ऑनलाईन निकाल घोषित झाला. परंपरेप्रमाणे दिग्रस तालुक्यात पुनश्च बाजी मारली मुलींनीच. दिग्रस तालुक्यातील विद्याभारती ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी सायली लक्ष्मण वास्कर ही दिग्रस तालुक्यामधून प्रथम आली. विशेष म्हणजे सायली वर्ग 10वी मध्ये सुद्धा तालुक्यामधून प्रथम आली होती. सायलीला 92% गुण मिळाले. तर विद्याभारतीचीच विद्यार्थिनी जान्हवी बालकिसन भट्टड ही 91.67% गुण घेऊन तालुक्यामधून दुसरी आली. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलची पायल मनोज जन्नावार हिने 83% गुण मिळून शाळेतून पहिली आली. विद्याभारती आणि विद्यानिकेतनचा निकाल 100% लागलाय. दामोदर पाटील सायन्स अँड ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी श्रीकांत मारुती शिंदे याला 90% गुण मिळाले. तर याच शाळेचा पार्थ सुरेंद्र दुधे 86.67% गुण घेऊन शाळेतून दुसरा आला. दिनबाई विद्यालय व नारायणराव उर्फ भाऊसाहेब बोरिवलीकर उच्च माध्यमिक विद्यालय दिग्रसची विद्यार्थिनी चंचल संतोष ठाकरे व नोमान फिरोज चव्हाण शाळेतून पहिले आले. दोघांनाही समान 86% गुण आहेत. मोहनाबाई कन्या शाळेची विद्यार्थिनी वैष्णवी दीपक साळुंके ही शाळेतून पहिली आली. अंजुमन ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी शिफा खान फिरोज खान शाळेतून पहिली आली. BB arts, NB commerce व BP science महाविद्यालय दिग्रसचा विज्ञान विभागाचा 98.32% कला शाखेचा 81.88%, वाणिज्य शाखेचा 95.60% व MCVCचा 68.96% निकाल लागला. BB arts, NB commerce व BP science महाविद्यालय दिग्रस येथील कला शाखेमधून 91% गुण घेऊन अंजली विनोद ठाकरे प्रथम आली, तर नंदिनी सुरेश राठोड 88.50% गुण घेऊन दुसरी आली. प्राची शिवा चिरडे 85.17% गुण घेऊन तिसरी आली. वाणिज्य शाखेतून भूमिका पांडुरंग कडू 90.67% गुण घेऊन प्रथम आली, तर संकेत भानुदास बोबडे 89.83% गुण घेऊन दुसरा आला, तर प्रांजली गजानन परांडे 87.83% गुण घेऊन तिसरी आली, तर कृष्णा अनिल कदम 75.83% गुण घेऊन कॉलेजमधून विज्ञान विभागात पहिला आला.
माझं नाव सायली लक्ष्मण वास्कर आहे. मी यावर्षी 12वीमध्ये होते. माझं 12वीचं शिक्षण विद्याभारती या शाळेतून झालेलं आहे. 12वीचं सेंटर मला मोहनाबाई भेटलं होतं आणि 12वीच्या या परीक्षेत मला 92% भेटले आहे आणि माझं पूर्ण यशाचं श्रेय मी माझ्या आईबाबांना देऊ शकते. बस.
आणि दहावी आता दिग्रसच्या इतिहासामध्ये प्रथम असं झालं की जी दहाव्यामध्ये पहिली होती ती 12वीमध्ये या वर्षीला झालं, म्हणजे इतिहासामध्ये नोंद झाली. तर दहावी प्रमाणे जे श्रेय जसं दिलं, जसे परिश्रम घेतले, 12वीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त परिश्रम घेतले की तसाच अभ्यास केला?
12वीमध्ये माझा मेन फोकस नीटवर होता. 12वीचा अभ्यास हा जो आहे, जो मी केला, तो फक्त शेवटच्या 15 दिवसात केला आहे आणि त्या बेसिसवर मी ही परीक्षा दिली. त्यामध्येच मला फक्त 92% भेटले, बस.
आणि यानंतर कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं ठरवलं?
मी याच वर्षी नीटची परीक्षा दिली आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टरचा प्रोफेशन जे आहे ते मी सिलेक्ट केले आहे आणि परीक्षासुद्धा दिली आहे.
आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलापेक्षा मुलींनी बाजी मारली. मुलं का माघारत असेल असं वाटते मुलींना?
मुलींचं जास्त लक्ष मेन म्हणजे अभ्यासात असतं. मुलं थोडे विचकटतात इकडं तिकडं प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त, म्हणजे अभ्यासात मेन लक्ष न देतात बाकींच्या गोष्टींमध्ये लक्ष देतात असं मला तरी वाटते. बाकी मग अभ्यासात जर पूर्ण लक्ष दिलं तर मुलांना पण कोणी पण हरू नाही शकत.
आणि ज्यांना आता म्हणजे तुझ्यापेक्षा कमीच टक्केवारी मिळाली त्यांना काय संदेश देशील? किंवा आता दहावीमधून 12वीमध्ये जातील विद्यार्थी, त्यांना जर टॉपरमध्ये यायचं असेल 12वीमध्ये तर त्यांनी काय करावं, कशा पद्धतीने अभ्यास करावा?
काही नाही, जे फक्त बुक्स आहे, बुक्समध्ये अभ्यासात मेन लक्ष तर आपला अभ्यास असलं पाहिजे. मोबाईल व इतर गोष्टी सोडता फक्त अभ्यास करावा असं माझं मत आहे, कारण अभ्यासानेच आपले फ्युचर चांगलं होणार आहे. आणि 12वीचं म्हटलं तर 12वीचे म्हणजे खूप सारे वेबसाईट्स वगैरे असतात, त्याच्यावर तुम्हाला गाईडलाईन्स मिळून जातात. आणि मेन म्हणजे पुस्तक जे मेन असतं ते पूर्ण वाचून त्यातले सगळे प्रॉब्लेम्स ते सगळं सॉल्व्ह केलं तर 12वीची परीक्षासुद्धा सर्वांसाठी सोपीच असते.
नमस्कार, मी सायलीची आई. मी एक प्राथमिक शिक्षिका आहे आणि तिचे वडील माध्यमिक शिक्षक आहेत. आम्ही मुलांना अभ्यासासाठी कधीच जोर दिला नाही. ते त्यांच्या प्रयत्नाने अभ्यास करत होते. जशी ती 10वीला अभ्यास करला आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करून ती अमरावती विभागातून प्रथम आली होती, तसंच तिचं 12वीचाही फोकस होता, पण तिचं नीटवर जास्त फोकस दिला आणि 12वीला फक्त 15 दिवसात, शेवटचे 15 दिवसात ती घरी येऊन तिने अभ्यास केलेला होता. तिचं हे अपूर्व यश आहे असं आम्हाला वाटतं आणि तिच्या या यशामध्ये याचं श्रेय तिने आम्हाला जरी दिलं तरी खरं श्रेय हे तिच्या प्रयत्नांनाच आहे. तिने जो मन लावून अभ्यास केला त्या अभ्यासामुळेच आज ती या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि पुढील घटनांसाठी किंवा पुढे नीटचा अभ्यास तिने तर केलेला आहे, एक्झाम दिलेली आहे, पुढेही तिला असंच यश मिळो असं मी शुभचिंतन करते तिच्यासाठी. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.